पुण्याजवळच्या पिंपळवाडी गावात एका शांत सकाळी लोकांनी एक आवाज ऐकला, पोलिसांची सायरन. त्या गावात आजपर्यंत असं काही झालं नव्हतं. 24 वर्षांची स्वरा देशपांडे. तिचा मृतदेह तिच्या घरात सापडला. कोणतीही झटापट नाही, पण चेहऱ्यावर भय. आणि तिच्या टेबलावर एक डायरी आणि मोबाईल. स्वरा सर्वांना आवडायची, हसरी, हुशार आणि गावातल्या मुलांना शिकवणारी. पण गेल्या काही दिवसांत तिच्या चेहऱ्यावर भीती होती. तिच्या आईने सांगितलं, ती फोनवर कोणाशी तरी सतत भांडायची आणि मग गप्प व्हायची. पोलीस तपास सुरू झाला. मोबाईल तपासताना सगळे मेसेज डिलीट होते. पण एक व्हॉइस रेकॉर्ड सापडलं. एक पुरुष म्हणतो, तू जर हे लोकांसमोर सांगितलंस तर तुझं आयुष्य संपेल. हे ऐकून पोलीस हादरले. त्या आवाजाचं ट्रेसिंग सुरू झालं आणि दरम्यान डायरीतील ओळी सापडल्या. तो फक्त माझा नाही. मी शांत राहिले तरी सत्य माझ्या शब्दांत जगेल. ही शेवटची ओळ होती तिच्या डायरीची. तपासात समोर आले दोन नावे, समीर आणि नेहा. स्वराचे जवळचे मित्र. समीरने सांगितलं, ती काहीतरी लपवत होती. कुणीतरी तिच्या मागे होतं. नेहाने सांगितलं, स्वराने एकदा सांगितलं होतं, तिला कोणीतरी पाठलाग करतंय. फोन ट्रेसमधून शेवटी एक नंबर सापडला, प्रवीण देशपांडे. तो स्वराचा एक्सप्रेमी आणि समीरचा मोठा भाऊ. प्रवीण 2 वर्षांपूर्वी गाव सोडून गेला होता. पण परवा रात्री कोणीतरी त्याला गावात पाहिलं होतं. पोलिसांनी जुन्या कारखान्याजवळील एक वाळलेला बंगला तपासला. तिथे सापडली लाल स्कार्फ. DNA रिपोर्टमध्ये खात्री झाली, ती स्वराचीच होती. आणि त्यावर सापडलेले रक्ताचे डाग प्रवीणचे. त्या क्षणी सगळं स्पष्ट झालं. प्रवीण पकडला गेला. चौकशीत त्याने मान्य केलं, ती मला सोडून गेली, पण माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं. ती माझं गुपित लोकांसमोर आणणार होती. मी तिला थांबवायचं ठरवलं. त्या रात्री दोघांत भांडण झालं आणि रागाच्या भरात प्रवीणने स्वराला ढकललं. तिचं डोकं टेबलला आदळलं आणि ती तिथेच संपली. प्रवीण दोषी ठरला. पण न्यायालयात शेवटी स्वराच्या डायरीतील शब्द पुन्हा वाचले गेले. सत्य लपवलं तर ते गुन्हा होतं.
ही कथा फक्त एका मुलीची नाही, ती प्रेमात हरवलेल्या आणि रागात नष्ट झालेल्या माणसांची आहे. प्रेम सुंदर असतं, पण जेव्हा ते अहंकारात बदलतं तेव्हा ते सर्व नाश करतं. जर ही गोष्ट तुम्हाला विचार करायला लावली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.